समज हा साखरेप्रमाणे असतो, तर गैरसमज हा मिठाप्रमाणे. आपल्या जीवनाच्या दुधात आपण काय टाकावे हे ज्याने त्याने ठरवावे. कुणीतरी कुणाबद्दल काहीतरी सांगितले तेच खरे मानू नका. अनुभवाने खात्री करून बघा. जीवनाच्या दुधात गोडी आल्याशिवाय राहणार नाही. जगातील सर्वात सुंदर जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य. ते फारसे एकत्र दिसत नाहीत, पण जेव्हा ते दिसतात तो आयुष्यातला सर्वात सुंदर क्षण असतो. एखाद्या व्यक्तीस आनंदी करण्याची संधी मिळाली तर ती सोडू नका. देवदूत असतात ती माणसं, जी दुसऱ्याच्या आनंदाची काळजी घेतात. रक्तगट कुठलाही असो, रक्तात माणुसकी असली पाहिजे. अशोकाच्या झाडाच्या पानांसारखे गळून फक्त कचरा बनून राहू नका. मेहंदीच्या पानांसारखे बना, जे स्वतः कुस्करून दुसऱ्याच्या आयुष्यात रंग भरतात. विचार आणि पाणी नेहमी स्वच्छ ठेवावे, कारण दूषित पाणी आरोग्य बिघडवते, तर दूषित विचार मन खराब करतात. जबाबदारीची जाणीव असणारी माणसे फारशा सवाल जवाबच्या फंद्यात पडत नाही, तर समोरील काम कसं पूर्ण करता येईल यासाठी ते प्रयत्न सुरू करतात. म्हणूनच म्हणतात ना, झिजलेले खांदे हे बोलणाऱ्या ओठांपेक्षा श्रेष्ठ असतात. ज्या हक्काने आपण आपला राग व्यक्त करतो त्याच हक्काने आपलं प्रेम देखील व्यक्त करा. नातं तोडणं सोपं आहे, पण ते पुन्हा जोडणं खूप अवघड आहे.
कुठे कशी निनावी.
आपला स्वभाव असा ठेवा की समोरच्याला गर्व वाटला पाहिजे आणि सोडून जाणाऱ्याला पश्चाताप झाला पाहिजे.